चष्मा खरेदी करा लोनवर. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्सची धमाकेदार ऑफर. सिंधुदुर्गात प्रथमच चष्मा लोनवर खरेदी करण्याची सुविधा. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्स, सनराईज टॉवर, महाडिक कंपाऊंड, नरडवे फाटा, कणकवली. गोगटे सांस्कृतिक भवन, आपला बाजार समोर, जामसंडे, देवगड रोड. मोबाईल 8412019084, 9673736459. बजाज फायनान्स, अटी आणि शर्ती लागू. फेस्टिवल ऑफर, चष्मा फक्त 599 रुपये पासून पुढे, गॉगल 199 रुपये पासून पुढे. अनुभवी नेत्र चिकित्सक, प्रोग्रेसिव्ह लेन्स, मुलांच्या ऑनलाईन अभ्यासासाठी ब्ल्यू ब्लॉक लेन्सेस आणि सोल्युशन्स. विक्रीनंतर चष्म्याचे रिपेअरिंग आणि मेंटेनन्स मोफत. आमच्या सर्व्हिस शाखा सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, बांदा, शिरोडा, आरोंदा.
ग्रामपंचायतमध्ये शिवसेनेचा एक ग्रामपंचायत सदस्य असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून 40 लाखांचा विकास निधी बिडवाडी गावाच्या विकासासाठी शिवसेनेने दिला. ज्यावेळी सर्व ग्रामपंचायत सदस्य आमच्यासोबत असतील तेव्हा बिडवाडी गावासाठी विकास निधी कधीच कमी पडणार नाही. आम्ही महायुती सरकारमध्ये असल्याने हा विकास निधी देणे शक्य झाले आहे. लोकसभेला केंद्रीय मंत्री राणे अथवा किरण सामंत किंवा पालकमंत्री रवींद्र चव्हाण खासदारकीचे उमेदवार असतील. तसेच विधानसभेला विद्यमान आमदार नितेश राणे उमेदवार असतील. व्यक्तीपेक्षा महायुती महत्वाची आहे. आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांसोबत राहा असे आवाहन शिवसेना जिल्हाप्रमुख संजय आगरे यांनी केले. कणकवली तालुक्यातील बिडवाडी गावात विविध विकास कामांचे भूमिपूजन शिवसेना जिल्हाप्रमुख संजय आगरे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी आगरे बोलत होते. यावेळी शिवसेना कणकवली विधानसभा संघटक संदेश पटेल, उपजिल्हाप्रमुख हरीश पाटील, कणकवली तालुका प्रमुख भूषण परुळेकर, बिडवाडी उपसरपंच सुदाम तेली, दादा भोगले, ग्रामपंचायत सदस्य आर्या राणे, अनिकेत राणे आदी उपस्थित होते. शिवसेना जिल्हाप्रमुख संजय आगरे यांनी विशेष प्रयत्न करून दलित वस्ती सुधार योजना अंतर्गत आणि लेखाशीर्ष 2515 मधून बिडवाडी गावात लाखोंचा विकास निधी मंजूर करून घेतला आहे. यामध्ये बिडवाडी मोडेडोंगरी रस्ता मजबूतीकरण 10,96,000, चर्मकारवाडी स्मशानशेड 5 लाख, बौद्धवाडी सौर स्ट्रीट लाईट 5 लाख, बौद्धवाडीत संरक्षक भिंत बांधणे 10 लाख, हुंबवणे बौद्धवाडी स्मशानशेड 5 लाख या विकास कामांचा समावेश.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जरा मगासपासून जरा मरगळलेली होती, जरा छत्रपतीचं नाव घेतल्यावर जरा असं बरं वाटेल. तर व्यासपीठावर बसलेले आमचे सहकारी विधानसभा प्रमुख संजयजी पटेल, उपजिल्हा प्रमुख हरीश पाटील, तालुका प्रमुख आमचे भूषण परुळेकर, आमच्याकडे प्रवेश केलेले आणि हे आर्या राणे आणि अनिकेत राणे. तर मी तुम्हाला ह्या निमित्ताने एवढंच सांगतो की आर्या आणि अनिकेतने तुमच्या फक्त एक सदस्याने आमच्याकडे प्रवेश केल्यावर जर समजा तुमच्याला एवढा निधी मिळत असेल तर तुमच्या गावातल्या सगळ्यांनी प्रवेश केल्यानंतर किती निधी मिळेल हेच तुम्ही विचार करा. म्हणजे टीका टिप्पणी कोण करायचं काय करू त्याच्याशी आपलं देणं घेणं काय नाही, कारण का आपण युतीत आहोत. समजा उद्या समजा लोकसभेला कोण उमेदवार असेल तो युतीतच असणार, त्याचाच तुम्हाला आम्ही सांगणार किंवा दुसऱ्या कोणाचा आम्ही सांगणार नाही, त्याचाच तुम्हाला प्रचार करावा लागेल. विधानसभेला पण तेच असणार. म्हणजे आपण राजकारणापेक्षा जो कोण आमचा युतीचा उमेदवार असेल त्याला तुम्ही मतदान करायचं आहे असंच आम्ही तुम्हाला सांगणार. म्हणजे उद्या समजा आपला लोकसभेला आमचे भैया सामंत असतील, रवींद्र चव्हाण असतील, राणेसाहेब असतील, जो कोण उमेदवार असेल त्याचाच आम्ही तुमच्याकडे प्रचार करायला येणार. आमची त्यावेळी एवढीच मागणी असणार की जो कोण आमचा उमेदवार असेल त्याला तुम्ही मतदान करा. उद्या समजा विधानसभेचे नितेश राणे जर समजा असतील त्याचाच आम्ही तुम्हाला सांगणार आहे की नितेश राणेंना तुम्ही मतदान करा. जर समजा जो युतीचा उमेदवार असेल तोच आमचा उमेदवार, आणि जर समजा आमची युती नसती आणि काय असेल तर आम्ही तुम्हाला फंड्स आणूनच दिले नसते ना. आता ही युती आहे, ही शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी तिघांची युती आहे. म्हणजे तिन्ही पक्ष मिळूनच आपण हा निधी आणतोय. म्हणजे मी आणतोय, तू आणतोय असं नाही, तिन्ही आम्ही एकत्र आहोत आणि तिन्ही मिळून आम्ही विकास करतोय. त्याच्यामुळे माझं सुदामला आणि भाऊ यांना <laughs> एवढंच हे आहे वगैरे साहेबांना की तुम्ही आता वेळ न बघता आमच्या बरोबर प्रवाहात तुम्ही या. म्हणजे गावाचा समजा विकास व्हायचा असेल, काय असेल तर आपण प्रवाहाच्या विरोधात जाऊन आपला विकास होणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही गाव पूर्णपणे आमच्या पाठीशी राहा. जर समजा ग्रामपंचायत सदस्य एक असेल आणि आम्ही एवढा विकास करत असू तर तुमचा पूर्ण गाव जर समजा आमच्याकडे आला तर आम्ही किती विकास करू हे तुम्ही लक्षात. म्हणजे आता पटेल साहेब मगाशी म्हणाले की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर लखपती योजना आणली, STचं महिलांसाठी 50% तिकीट केलं, परत आता बचत गटाला वेगळी ते नियोजन करतायत, MSMC मधून परत राणे साहेब आहेत, उदय सामंत आहेत, याच्यातून छोटे छोटे उद्योग होतील, अशी बरीचशी कामं तुमच्याकडे रोजगार आणि हाताला काम मिळेल एवढं संपूर्ण आम्ही तुमच्यासाठी करायला तयार आहोत. फक्त तुम्ही आमच्याबरोबर येणं हीच गरज आहे. कारण काय सुदाम असेल किंवा हे असेल ते दुसऱ्या पक्षात असेल तर आमच्यावर टीका होते, तुम्ही त्यांना निधी का देता किंवा तुम्ही त्यांचं काम का करता. पण आम्ही काय सांगणार की बाबा आमचे सदस्य आहेत त्यांच्यामुळे आपण ते म्हणणार एक सदस्याला तुम्ही एवढा निधी देता तर ते सगळ्यांना घेऊन या, आणखी निधी द्या, असं त्यांचं काय म्हणणं नाही की तुम्ही त्या बिडवाडीत काम करू नको, तुम्ही काम 100% करा, पण तुम्ही ते आमच्या गावात या, तुमच्या गावात आपण उद्या समजा जसं ते लीड आमच्या उमेदवाराला मिळालं पाहिजे एवढीच आमची अपेक्षा आहे. एवढंच मी सांगतो आणि थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.